नमस्कार मंडळी, तर मी करण आज पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो। अरे पण यात मी कुठे दिसतोय का? कसा दिसेन? कारण की हा व्हिडिओ मी शूट केलाच नाही आहे। त्याचं कारणही तसं खूप खास आहे। आता कोकणामध्ये ना शेतीचं सीझन चालू आहे। पूर्वीच्या काळात मिरगाची सुरुवात झाली की कोकणामध्ये शेतकरी आपली शेतीची अवजारं आणि आपल्या बैलजोड्या घेऊन शेतामध्ये वावरामध्ये कामासाठी जायचा। पण ते पूर्वीच्या काळात, हा आताही तसं होतं पण फार विरळ होतं। तसंच माझ्या गावामध्ये पूर्वीच्या काळी खूप मोठ्या प्रमाणात शेती होती, पण आता कुठेतरी विरळ ठिकाणीच ती शेती दिसते। असं का? कारण की आता शेतकऱ्याला मोफत धान्य मिळतं, त्यामुळे त्याने शेती करायची सोडून दिली। माझ्या मित्राने कालच काही व्हिडिओ पाठवल्या आणि मी त्या बघितल्या, मला त्या खूप आवडल्या। म्हटलं इतक्या छान व्हिडिओ सोडून कसं चालेल? त्यावर एक विचार आला की ह्यावर आपण एक छोटंसं मत आपलं मांडूया आणि आपल्या पूर्ण टीमला ऐकवूया। जर आवडलं तर नक्की व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा। तर करतोय व्हिडिओला सुरुवात। मित्रांनो, खरंच शेतकरी संपलाय का? एखाद्या समाजात जर कोणी म्हणालं होय मी शेतकरी आहे, शेती करतो, आणि त्यावेळी लोकांची फिरलेली तोंडच सांगून जातात खरंच तिथला शेतकरी संपला। आज समाजात शेत, शेती आणि शेतकरी यांना काय महत्त्व राहिलंय का? हा माझा तुम्हाला खूप मोठा प्रश्न आहे। अहो आत्ताचंच उदाहरण घ्या ना, लग्न, दोन घरांना जोडणारा दुवा। पहिल्या काळात शेती म्हटलं तर तो मोठा श्रीमंत माणूस असं मानलं जायचं आणि त्या घरामध्ये मुलीला देणं म्हणजे हे आई वडिलांचं सौभाग्य। मुलीला लगेच लग्नाला तयार करायचे। पण आत्ताच्या काळाचं घ्या, मुलगा शेतकरी म्हटला त्याला जॉब नाही, फक्त शेतावर त्याचं घर चालतंय म्हटलं तर लग्न तर सोडाच, आई वडील मुलीला त्याला भेटू पण देत नाहीत आणि मुलगी भेटायला तयारी होत नाही। असं का? अहो जे आई वडील शेतामध्ये स्वतः राबलेत, कष्ट केला नाही, तर त्या आई वडिलांच्या मुलीला मातीमध्ये राबायला काय हरकत आहे का? ती शेतीची कामं करू शकत नाही का? असं वाटतं का? याचंही उत्तर तुम्हीच सांगा। आणि जेव्हा समाजाची ही मानसिकता झाली ना, तेव्हाच खरं तर हा शेतकरी संपला होता। पूर्वीच्या काळात असं म्हणायचे, शेतीची कामं करण्याचं काम म्हणजेच राजाचं काम। आता ते का? कारण की पूर्वीच्या काळात शेतकरी हा मोठा सावकार मानले जायचे, कारण की प्रत्येकाची शेती खूप असायची, त्यामुळे प्रत्येकजणच सावकार होता। पण आता तसं नाही. आणि आता हे राजाचं काम करायला म्हणजेच शेतीची कामं करायला का कोणी पुढे येत नाही? असं का झालंय?
याचं कारण कोणी सांगेल का? कारण की आता शेती फार विरळ ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. अगदी गावामध्येही कुठे ना कुठेतरीच आपल्याला शेती दिसेल. पूर्वीच्या काळात सगळीकडे हिरवगार शेत दिसायचं, परंतु आता तसं कुठेच दिसत नाही. असं का? खरंच शेतकरी संपलाय का? महत्त्वाचं म्हणजे या जमिनींचं भांडवल. जमिनींचं भांडवल करताना AC मध्ये बसून सह्या घेणं खूपच सोपं असतं, पण कुणी असा विचार केलाय का त्या सहीमागचा कष्टाचा घाम दिसेनासा झालाय आणि म्हणून तेव्हाच इथला खरा शेतकरी संपलाय. माझं एकच म्हणणं आहे, शेवटच्या श्वासापर्यंत हा शेतकरी आपला हा शेतीचा वसा जपणारच आहे आणि हे मात्र नक्की, कारण की तो एक शेतकरी आहे आणि शेतकरी कधीच संपणार नाही असं मला मनापासून वाटतं. तर हेच माझं छोटंसं मत होतं. जर ही व्हिडिओ आणि ही माझं मत जर तुम्हाला पटलं असेल, आवडलं असेल तर एकच काम करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करून मला सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का. आणि जर आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जाता जाता एकच सांगेन, काळजी घ्या आणि आनंदी राहा.